ए, सूरज.
हा.
अरे काय करता काय हो?
अरे काय नाही भाऊ, यंदा भात माझा बघ कसा मस्त जा आणि इतको पाऊस लागता ना तरी पण भात माझा ते उभ्या रावला मस्त पैकी.
नाही नाही, खरोखर रे भात मला तुझ्याकडे तर ना बघले मी, बाकी यांची ना भाता बिता या झाली होत. तुझ्याकडे इकडे भीती नाही रे, डुकरा नाही, गवारेडे नाही, काय ना वांड नाही.
काय नाही, काय नाही.
हा, त्याच्यामध्ये तुझा भात ना चांगला उभ्या रावलेला, कळला? नाही नाही, मस्त मस्त. आता कापतला कधी?
आता बघूया, 2-3 दिवसात या करतोय.
नाही, कापून घे, कापून घे, नाही तर काय होत, पावसान पुन्हा जमिनीवर पडला ना तर फुकट त्याला. हा, कापून. ए, सूरज.
हा.
अरे काय काय रे, बोलवलं किती आहे धावपळी?
ये ये.
काय झाला काय? बोलवलं किती?
तुका दाखवलंय तर सगळा माझा भात उभे आता.
हा.
आज सगळा गवारेड्याने छाप पसरून वाट लावून टाकली बघ.
अरे गवारेडे येत होते असतले.
कर तुका नाही बोले, घराकडे सांगले त्यांका, भाऊ इल्लो काल भातात, आता मग घराकडे जाऊ नको.
अरे काय झाला का पण इतक्या गवारेड्याने काय केलं नाही? अरे बापरे.
बघ, अरे बापरे.
अरे अरे अरे, गवारेडे माका दिसलं नाही तरी. आमच्याकडे खूप असतात रे गवारेडे, मग तुझ्याकडे गवारेडे नाही होते.
आता काय काय नाही, कापायचा कसा?
अरे रे, होय रे.
बरं होतो.
शापच नक्की गवारेड्यानेच घाले नी हा.
गवारेड्यानेच घाले या.
कसा काय, तुका कसा कळला?
मी सांगते ना, पावलट दिसतं मग काय ते.
खया खया.
बघ.
अरे अरे, होय रे होय, अरे बाप रे माझ्या, कळपच होतो काय रे?
कळप कळप.
हा.
कळप एक दोन तर होतेच नक्की.
अरे होय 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 होय, काय रे पावलटा या म्हणा सपाटून मोठे होत रे. काय रे आता करतलो याचा? मी काय म्हणतो माहिती हा, तू ना फॉरेस्ट अधिकाऱ्यांना सांगा गोया की आमच्या ना भात या गवारेड्याने खाले नाही म्हणून. कारण काय होतं सांग, ते का म्हणतो नुकसान झाला का आमका सांगा. तू आयडिया कर, तू गवारेडे इले ना की त्यांका सांग असा झाला, त्याचे तुका पंचनामा करून ह्या करून देतले, कळला ना?
हा पण काय म्हणतोय तू काय?
हा.
त्या फॉरेस्टांका मी सांगतोय.
हा.
पण तुझ्या इथं भात माझ्या घराच्या जरा जवळ हा.
हा.
जरा गवारेडे दिसले ना, जरा उद्धट लागली त्यांची तर माका सांग जरा.
हा. अरे सांगतोय रे, तू घे टेन्शन करतो. बॅटरी बिटरी हा मा?
बॅटरी माझ्याकडे सगळा.
हा, मग काय करूया, इले तर भुसकावून तरी लावूया.
भुसकावून फटारे बिटारे लावूया जरा, बघूया.
चला चला चला.
ह्या गावली तर मग लावूया त्यांका.
होय, कारण कशाक माहिती आता रवलेला जर तुझा भात ना उभ्या त्या तरी भुजू वाचव गत, कळला ना?
हा. चला चला, बघूया जरा.
बघ, मी इले का तुका रात्री फोन करतोय.
हो, चला, फोन कर.
हा? पण फोन उचल.
फोन उचलतोय मी.
नाही तर अडचणी आणशी माका.
नाही नाही, जाऊया जाऊया, कधी दिसलो ते माका सांग.
हो हो, चला, हरकत नाही, हरकत नाही. फोन किती उचलला नाही हा? तुका सांगले तरी फोन उचल म्हणून, फोन उचलतो की नाही कळणार नाही हा. फोन उचलू खंय होतो.
हो, किती आणि फोन करता बाबा आता. भाऊ फोन उचलू काय नको उचलू? चल या, बघूया, काहीतरी काम असतं. हॅलो, काय रे? घराकडे. होय.
घराकडे तो मी काय म्हणते माहिती हा? तर तू सांगलं माका ना ते गवारेडे गेले का सांग म्हणून. अरे ते भाताकडे तुझ्या गवारेडे दिसता रे. होय. फटाके घे आणि दांडो घे बाबा, आपणाक भीती वाटतं, आपला तर काम नाही. होय तर काय काय करूया, भुसकावून जरा लावूया. काय करूया, काय करूया, फटाके लावूया आजूबाजू आणि आवाज करूया, म्हणजे पळान जातील. म्हणजे काय होत ना तर भाताची वाट लावून टाकतले रे. कारण बघून तर वाईट वाटतं, कारण माका दिसलो म्हणून मी आता पटकन काळोखातून तुका दिलं, फोन करूया म्हटलं. मी तयार आहे, ये तू चल. दांडो घेतो मा. बॅटरी माझी वेळ घेतली बघ. पेटा बघतोय. हा, चला, चल, चल. थांब, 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 थांब. हा, हा, थांबा, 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 बघूया. थांब रे जरा, आधी बघूया, बघूया, थांबा. गाडी हयत लाव, गाडी हयत लाव. माका हयत जाग दिसली म्हणून तुका मी फोन केलोय. दांडो धर, दांडो धर, ही बॅटरी धर, बॅटरी धर. हयसून, हयसून बघूया. हय मार, हय मार, हय मार, हय मार. हा तर हो होतो रे. काय करूया? आई, हॅलो, हॅलो. हे, होय. होय, होय, फटाके लावूया. होय, होय, फटाके लावूया. नाही काय होय, आमच्याच पुढ्यात येईल.
होय तर.
आणि आमचो गोंधळ होईल, कळला तुका?
पण तुझो तू नक्की हयच दिसले ना तुका?
अरे माका मी सांगतोय ना, मी बघलोय. थंयसून असं जाता माका दिसलो म्हणून मी तुका सांगलंय ना. जरा थांब, जरा.
लावूया, होय, पटारी लाव, लाव, लाव.
लावतो, लावतो.
पटारी लाव. बघूया. मी जातो, बॅटरी मारीत राहते, हा?
हा.
हो.
लक्ष ठेवा, नाही तर माझ्या फटाका लावून जाईल.
अडवलं उरते, लक्ष ठेव.
थांब जरा.
लाव, पटकन लाव फटाकडी.
माचीस पेटा काय रे, पावसान झाला सगळा वाला. हा. बघतोय तरी पण, हा. लावला. ओ, हो, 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 नाही रे बाबा. आणि लपडा काय करता? अरे, चोर आहे, चोर. आट, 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 आट. आता तू बघा, गोंधळ घाली. थांब, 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 थांब. जरा थांब. आज चोर आहे.
हा?
हा.
माझी चेष्टा नाही ना करणार रे?
अरे, चेष्टा कसली?
खराच तुका दिसले मा?
अरे, पावलं तुका दिसणार नाही. हो, ही पावलं टाती उगाच सांगते काय, पावलं
बॅटरी मारून बघतोय म्हणून.
अरे, मी उगा तुका फोन केलं. मी म्हटलं कशासाठी तुका सांगलं, तुझा भात फुकट गेला, आता पुन्हा आणि माका गाळी घालतलो म्हणून तुका मी फोन केलंय. तुका खोटा वाटता काय?
खोटा म्हणजे खोटा.
नाही ना, तुका खोटा वाटत. हो, हो, दुसरं पेटार वा माझ्याकडे. एक पेटार राहतो, तुका गवारेडो दाखवला शिकार.
मी बघलंय म्हणून तुका सांगते, उगाच मी तुका घेऊन येईल इतक्या रात्री. काळोख पडतं ना.
लाव लाव आणि
आता आणि पेट्रोल लावतो हो बघा, मग तू सांगा नको.
लाव लाव.
आता दिसतो ना एवढा, मी तुका नक्की सांगू शकतो. पेट्रोल पेटणार नाही, पावसान मेला सगळ्याची वाट लावून टाकले ना. भाताचे फटाके भेटणार नाही, शिळेले रे बाबा. ए बाबा माझ्या, बापरे माझ्या. हा. दिसतो ना, दिसतो, तुका दाखवते, जरा थांब, जरा थांब.
अरे उगाच फिरवतो ती का, दिसणार नाही कोई गावारेडो मेले.
तुका आता ना सगळे गोष्टी चेष्टेचे वाटतं, समजला?
ते कसले मेले?
तुका काय मी सांगलं, गवारेडो तुका दाखवलं कारण ना.
दिसणार तर नाही काय.
घराक जाऊया. तुका मी काय सांगलो, गवारेडो दाखवते ना, मी दाखवतलंय. उबू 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 उबू. हो ब गवारेडो तुझ्या, उबू उबू गवतात, उबू भात भात खाता, उबू भात खाता, हो ब गवारेडो भात खाता, हो ब उभो रवलो.
भावग्या मेला काय तू?
काय झाला?
माझी मेला चेष्टा करतय का?
चेष्टा कशी? तुका
तुका मेला माझ्या भाताची वाट लावली आणि तू माका ह्यो गवारेडो दाखवतो.
अरे मी तुका काय सांगलंय? तुका मी सांगलंय गवारेडो मी तुका दाखवतो.
अरे भावग्या, काय?
गवारेडो तो बघ, खोटा वाटतं, तो भातात तो चरता, तो बघ गवारेडो भातातच हा रे बाबा.
भातात काय मेले?
होय, तो भातात चरता. तुका मी गवारेडो दाखवलंय ना.
भावग्या, मी याच्या नंतर मेला तुझं आता फोन उचलू जाईना.
किती?
तुका फोन, तुझो फोन इलो तरी उचलू जाईना. ह्या वेळेला असला काहीतरी दाखवतो.
असला काय का? अरे तुका सांगलंय भातात गवारेडो हा ना.
अरे हो गवारेडो.
हो गवारेडो काय? गव्हर्नमेंट गवारेडो म्हणून लावले ना.
हो गवारेडो माका दाखव, इतके तू फटारे बिटारे लावून आणून माका लावलं.
आता बाई तू काय सांगलं माका, भातात माझ्या गवारेडो इल्लो, मी भातात बघलोय तर गवारेडो भातात दिसलो म्हणून मी घेऊन येलोय. तू काय आता काय नाही मानायचं मान, मी बबलो चाललोय.